मुंबई अहमदाबाद Bulet Train प्रकल्पासाठी जागा संपादन सुरू असतानाच तलासरी तालुक्यातील झरी गावातील प्रकल्पाचे काम करणारे ठेकेदार कंपनीचे गोदाम वादाच्या भोवऱ्यात अडकले आहे. आदिवासी आणि बिगर आदिवासी खातेदार असलेल्या झरी येथील एका गोळा प्लॉटमधील जमीन बिगर आदिवासी खातेदाराने एका खाजगी कंपनीच्या माध्यमातून एका नामांकित कंपनीला परस्पर गोदामासाठी भाड्याने दिल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. विशेष म्हणजे या जागेसाठी आवश्यक असलेल्या अकृषिक परवानगीशिवायच या जागेचा व्यावसायिक वापर सुरू असल्याचा गंभीर आरोप करण्यात येत आहेत. या प्रकरणात शासकीय नियमांचे आणि विशेषतः आदिवासींच्या हक्कांचे सर्रास उल्लंघन झाल्याचे दिसून येत असून या प्रकरणी तहसीलदार, प्रांताधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालयात लेखी तक्रार दाखल करण्यात आली आहे.
ही से- जमीन दोन दोनशे सदोतीस मधली बारा सात बारा आहे घोडा प्लॉट, ह्याच्यातली दोन हजार अकराला हे मालकांनी परस्पर जमीन विकत घेतलेली आहे सात बाऱ्यावरती. आणि कधीपासून हे शेतकरी आपले आदिवासी ह्याच्यामध्ये रोडपासून ही जी समोर आता दिसते ह्याच्यामध्ये ही जमीन करत कसत होते, पण हे आता बुलेट ट्रेनवाल्यांनी जी भाड्यापट्ट्याने जी कंपनी आहे एल एन टी, हे लोकांनी चोवीस दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस रोजी हे लोकांनी लेवल करून सपाटी करून पोलिसांच्या दबावात ही आता यांनी सपाटी करून ह्या लोकांची पूर्ण जमीन घेतलेली आहे. आम्ही प्रांत तहसीलला, प्रांतला आणि कलेक्टरला अर्ज करून सुद्धा आजपर्यंत काही न्याय भेटलेला नाही आणि कोणाला काय ह्याच्यातली मोबदला भेटलेला नाही. तर ह्याच्यातला आम्हाला नव मोबदला किंवा न्याय आम्हाला भेटला पाहिजे ताबडतोब.
हे आम्ही जमीन कसून खात होते, पण पोलीस आले तर आम्हाला भिवून ना बुलेटरून आले, ही एक पोलिसासकट भिवून ना घेतली, ती रेवल केली तरी आम्ही कसत होती तर आम्हाला सेपाटून लावत.
मग काय तुम्हाला पैसा पैसा काय मोबदला वगैरे?
नाही, पैसा पण नाही मिळला, काय पण नाही मिळला, आम्हाला भेटलाच नाही. आम्ही कसून खाऊ तरी पण नाही आम्हाला भेटला. आम्ही ते पारी पैसे रोडवर ही आमची जागा वडिलापासून फार वर्ष आम्हाला झाले. आता वडील पण अडी वर्ष मरून गेले तर आम्ही करून खात होते. फारच वर्ष ना, हा
कडक कडक लोकांची शेती याच्यात आहे.
फार लोकांची ते हम
दुसऱ्यांना पैसे दिले तुम्हाला?
आम्हाला नाही रुपा पण नाही मिळला आम्हाला. बिसरायला मिळला ना आम्हाला तर रुपा पण नाही. आम्ही कसून खात्याला आम्हाला काही पण नाही, नाही कसून खात्याला पैसा मिळला तर ना ती घरभर बांधून ना राहिलं ना. आमची जागा आम्ही उतार घेऊन अशीच राहिली, आम पाय काही पण नाही तर.
साहेब, आम्ही तहसील लेवलला, प्रांत लेवलला ह्यांच्या तक्रारीमध्ये अर्जाचा अर्ज केलेला आहे, पण त्याचे काही होत नाही. ह्यांचं म्हणणं एवढंच एवढंच आहे की आमची जमीन इथे निघते, एक हेक्टर स सत्तेचाळीस गुंठे ह्यांची आहे, जवळजवळ म्हणजे तीन एकरच्या वरती, तर ते त्यांनी ती मिळाली पाहिजे. ह्यांनी कोणी कोणी कुणालाही ह्यांना ह्यांच्याशी संपर्क साधण्यात आलेला नाही ह्या शेतकऱ्यांकडे. त्यांच्यानंतर दादोडा आहे, दादोड्याच्या नंतर दादोडा आहे, दादोड्यानंतर मग नंतर आपला वंशारूपी आहे, वंसा आहे, हिंगडा आणि त्याच्यानंतर मग अ, रुपजी आहे, ह्यांना ते जे भाडं भेटतं आणि ह्यांना वगळण्यात आलेलं आहे. पण ह्यांच्या पण जमिनी ह्याच्यामध्ये डोंगरीमध्ये दोनशे सदोतीस सर्वे नंबरमध्ये आहेत. ह्याच्यामध्ये सगळा गोंधळ आहे, तो मापणी करून सगळ्या शेतकऱ्यांना भेटले पाहिजे, हे आपलं म्हणणं आहे. ह्याच्यामध्ये टोटल बारा आहेत, त्याच्यामध्ये सात आदिवासींचे आहेत आणि बाकीचे अ, बिगर आदिवासींचे आहेत. टोटल बारा आहेत.
जेव्हा जमीन वगैरे घेतली त्यावेळेला काय मोजणी वगैरे किंवा काही तुम्हाला अ, हे नोटीस वगैरे देऊन हे केलं का?
अ, ना- नाही नाही ह्यांचं म्हणणं एवढंच आहे, शेतकऱ्यांचे म्हणणं एवढेच आहे की आम्हाला नोटीस न करता कुठेतरी खोटा अ, दस्तऐवज बनवून त्यांनी त्या जमिनी काबीज केलेल्या आहेत. आणि आणि ह्या अच्या जमिनी आहेत आणि त्या पाठीमागे आहेत. ह्या सगळा अचा प्लॉट आहे हा इकडनं.